हा आहे खंडोबाचं मंदिर, ठिकाण देवस्थान धायरी, पुणे. तुम्ही बघाल आसपास सगळीकडे कुठलाच व्यक्ती दिसत नाही आणि रस्ता थोडासा चढण्यासाठी त्रासदायक आहे. <laughs> त्रास नाही म्हणता येत त्याला, बट कठीण आहे. हा देवस्थानची पाटी लावलेली पाटी तुम्हाला दिसेल. खालनं जर बघितलं तुम्ही पूर्ण धायरी, नरे, कात्रज पूर्ण हा एरिया दिसतो. आता नाही दिसत इथून क्लिअर. चला, एक मित्र गेलाय माझा तिकडे पूर्ण टोकात. बहुतेक आज ऊन नसलं तर बरं होईल. इथे आता मध्यंतरी आलेलो आहे आम्ही. रस्ता थोडासा पाषाण दगडांमध्ये क्रॉस करत जायचा आहे. काय हरकत नाही, तुम्हाला मी वरती गेल्यानंतर वरचा रस्ता दाखवेल मंदिराकडला. तुम्ही बघू शकता हाच तो रस्ता आहे. पाषाण दगड जे पायऱ्या मध्ये रचलेले आहेत. अक्षरशः मला धाप लागते, बट ठीक आहे. इकडे एक्सप्लोर करून छान वाटेल थोडा. तुम्ही पण अवश्य एकदा भेट द्या मित्रांनो. काहीतरी आयुष्यामध्ये ॲडव्हेंचर्स असलं पाहिजे, त्यातलाच हा एक ॲडव्हेंचर. हे राहुल्या अजून किती लांब आहे? इकडं बघ कुठे आहे. अरे अरे जास्तच झूम झालेला दिसतोय. अरे बापरे मित्रांनो, थोडासा थांबा तुम्ही, मी तुम्हाला मंदिराच्या शेवटच्या टोकावर म्हणजेच थेट मंदिरात गेल्याच्या नंतर दर्शन करून देतो. चला तर मग वरती जाऊन परत कमबॅक करूया. मित्रांनो हा बघा सीन, हा सीन अजून पण जवळपास गेलेलो नाही आपण, तोपर्यंत तुम्ही निसर्गाचा आस्वाद घ्या. तुम्ही बघू शकता हा खालून दिसणारा थोड्याशा पायऱ्यापासून टोकावरचा नजारा. आणि इथे बसलाय राहुल.
स्वर्ग स्वर्ग म्हणतात ते ह्यालाच का म्हणतात का काय? अरे बाप रे बाबू, what a pleasant surprise. हा, what happened bro? अब कुछ भी हो, रुकना नहीं है हमें, थकना नहीं है हमें, सिर्फ चलते जाना है, चलते जाना है. Wow, look at this place. बघा राहुल काय म्हणतोय, फोटो काढण्यासाठी नव्हे तर देवदर्शनासाठी या. स्वतःमधला काहीतरी एक क्रिएटिव्ह बना, नवीन ठिकाणी जा आणि स्वतःलाही एक्सप्लोअर करा, नवीन प्लेसेसलाही एक्सप्लोअर करा. आणि हीच पॉझिटिव्ह एनर्जी मित्रांनो तुमच्या आयुष्यात कामाला येणार आहे. आयुष्याची एक आणि एक पायरी चढत असते वेळेस माणसाला जसे कथक परिश्रम घेत जावे लागते, तसेच सेम बहुधा या पायथ्यांवरील पायऱ्या चढते वेळेस जाणवत आहे. हा, let's continue.
हाताळा माझा भारी लागला.
<laughs> काय रे, धाप लागायला लागली का? अरे भाई, असं थकून कसं चालायचं? आपलं नाव काय? करण. कॅमेऱ्यामध्ये घेतलं तर चालेल ना? <laughs> ठीक आहे, नाही घेतलं तुम्हाला, तेच म्हटलं विचारावं. हां हां, तुम्ही काय इथंच राहता का?
डायरीत राहतो.
अच्छा, तिकडे खोदकाम कशासाठी चालू आहे तिकडे ब्रो? तिकडे खोदलेलं. अच्छा. हम्म. आबाळ भरून गच्च आलेला आहे. मी थोडा वेळ विश्रांती करतो. हे बघा, इकडे डोंगर टेकडी आहेत. हा माझा थकलेला मित्र, अजून पण पोहोचलो नाही आम्ही. हा, पण हे भगवा झेंडा निशाणी आहे त्या खंडोबाची. इथेपर्यंत आलात म्हणजे तुमचं दर्शन अवश्य होणार याची खात्री देतो.
तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे. या मंदिरातल्या परिसरातली झाडी बघा, छोटे छोटेसे झाडं लावलेले आहेत. बहुतेक वृक्ष लागवड एक दोन वर्षापूर्वी केलेल्याच दिसत आहेत. मारुतीचं देवस्थान दिसत आहे. जय खंडोबा प्रसन्न. येळकोट येळकोट जय मल्हार. श्री खंडोबा महाराज की जय.